उल्हासनगरमध्ये एका अल्पवयीन मुलावर शौचालयात नेऊन लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी नराधम आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. पीडित लहान मुलगा गुरुवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास सार्वजनिक शौचालयात गेला असता आरोपी अमित कोतपिल्ले यानं त्याला धमकी देत त्याच्यावर लैंगिक अत्याचार केले. पीडित मुलानं पालकांना याबाबत सांगताच पालकांनी मुलाला घेऊन तात्काळ मध्यवर्ती पोलीस ठाण्यात तक्रार केली. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करत नराधम अमित कोतपिल्ले याला बेड्या ठोकल्या आहेत. कोतपिल्ले हा काही दिवसांपूर्वीच कारागृहातून सुटून आला असून यापूर्वी देखील त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याला कल्याण सत्र न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. Ekmat news, Ulhasnagar. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.